कटफळचं मैदान चालू आहे आणि पहिला गट पास झाला आहे. अतिशय सुंदर गाडी पळाली आहे आणि आज त्यांची असं नियोजन आहे की गट पासला आकर्षक बक्षीस पण आहेत. तर पहिले गाडा मला दादा नमस्कार, नाव काय आपलं? आता तुमचा गट पास झाल्यानंतर ना सत्कार करणार आहे दादा.
बैलगाडा केसरीमधला पहिला गट क्रमांक 5 झाला, त्यांचे अभिनंदन दोघांचे पण.
हा
तसेच त्यांना आकर्षक भेटवस्तू सुट्टी मेकर आणि ड्रायव्हरला आकर्षक टी शर्ट कटफळ केसरीचं भेट गिफ्ट दिलं जाणार आहे.
हा
म्हणजे दिवसभर जेवढे गट पास होतील, सेमी होतील, त्यांना सर्वांना गिफ्ट असेल.
नक्कीच नक्कीच. तर मित्रांनो, पहिला गट आणि पहिल्या गटातलं पहिलं बक्षीस त्यांनी दिलेलं आहे. धन्यवाद.
कटफळ केसरी मैदान डॉक्टर संजय मोकाश यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या सर्व टीमने अतिशय नेटकं आणि सुंदर असं नियोजन केलेलं आहे.
हा
त्यांना त्या मंडळाला आमच्या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा.
नक्कीच द्या बक्षीस. काय सांगाल तुम्ही, या एक वेगळं असं आकर्षक बक्षीस आहे, काय सांगाल?
आज आम्ही अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी पळायला जातो, पण असं आगळं वेगळं कटफळकरांनी जे काही बक्षीस दिले याच्याबद्दल कटफळकरांचं हार्दिक स्वागत आहे.
नक्कीच. दादा काय सांगाल, आज वेगळं बक्षीस आहे प्रत्येक गटाला?
अतिशय चांगलं असं नियोजन झालेलं आहे. अति आम्हाला आनंद आहे की असंच प्रोत्साहन मिळावं गाडी मालकांना, ड्रायव्हर लोकांना आणि सुट्टी मेकरसाठी अतिशय चांगलं असं नियोजन केलं, त्याबद्दल अभिमान.
आज आगळे वेगळं मैदान सुद्धा आहे आणि आगळे वेगळं बक्षीस सुद्धा आहे. खरोखर या मैदानाने एक आदर्श घालून एक पायंडा, नवीन पायंडा पाडला, त्याबद्दल सर्व समालोचकाचं आणि आयोजकाचं धन्यवाद मानतो मी.
ओके दादा.
सुंदर आयोजन केलेलं आहे कटफळ फाटीवर आणि सर्व कटफळ कमिटीचं सहर्ष स्वागत.
Thank you. एकच नंबर असं मला वाटतं पहिल्यांदा झालं असेल असं बक्षीस गटाला प्रथमच बघायला भेटतंय. हा, धन्यवाद.
पळाली
गाडी आठव्या गटात.
आठव्या गटात बक्षीस ठेवलं या गटाला, काय सांगताय?
आता काय हा?
काय वाटतंय तुम्हाला?
अहो, एक नंबर नियोजन आहे. फाटी बिटी एक नंबर, त्यामुळे काय विषय नाही. बैलांना लागायचं ग्राउंड एक नंबर, काहीच अडचण नाही.
नक्कीच
बैलांना पळाय तरी काहीच अडचण नाही.
नक्कीच चालेल.
हो, 100%.
कोणत्या गटात गाडी पळाली?
नवव्या गटात पडली.
कसं काय आज गटाला बक्षीस आहे, काय सांगाल?
मैदान एक नंबर घेतले आणि हा नियोजन नाही गोड झालं एवढं मोठं.
हा
एक नंबर नियोजन जोरात आहे. एक नंबर नियोजन केलेलं. एक नंबर मैदान होणार, रीतसर मैदान होणार.
नक्कीच. प्रत्येक ड्रायव्हरला टी शर्ट आहे, परत बक्षीस आहे, गाडा मालकला काय वाटतंय?
हो, बरोबर आहे.
आनंद आहे ना?
चांगलं म्हणजे हे असलं नियोजन कुठं नाही गटाला.
नक्कीच नक्कीच. कटफळ ते मैदान चालू आहे. आता 10व्या गटात गाडी पळाली ना, तर आपल्यासोबत आयोजक कमिटीतले आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आज कटफळ येथे भव्य असं मैदान चालू आहे, आपल्या गावचं मैदान आहे, काय सांगाल?
नाही, भव्य दिव्य असं मैदान भरलेलं आहे.
हा
बैलगाडा 500च्या प्लस बैलगाडा आतापर्यंत नोंद झालेला आहे आणि मला वाटतं ह्या पंचक्रोशीतलं कटफळचं हे भरवलेलं सगळ्यात मोठं मैदान आहे.
बर,
तसं त्या मोकाशी डॉक्टर आणि कटफळकरांचं आम्ही अभिनंदन करतो की एवढं मोठं मैदान या बारामती तालुक्यामध्ये त्यांनी आयोजित केलं.
नक्कीच. नक्कीच. गट पासला आकर्षक बक्षीस आहे ठेवलंय, काय वाटतंय कमिटी बद्दल काय सांगाल? म्हणजे सगळे मॅनेजमेंट कसं झाले काय?
नाही, कमिटीने एकदम छान असे बक्षीस मोठ्या प्रमाणात ठेवलेले आहेत. एवढे मोठे बक्षीस शक्यतो या इथे एरियामध्ये नसतात, त्यामुळे बैलगाडाचं प्रमाण वाढलेलं आहे, जास्त बैलगाडा नोंद झालेली आहे.
हा हा बरोबर, नक्कीच. द्या
बॅग दाखवा, बॅग दाखवा की त्यांना.
ड्रायव्हर कसं वाटतंय? ड्रायव्हर कसं वाटतंय? काय गट पासला आकर्षक बक्षीस आहे,
चांगलं आहे आणि असंच असावं, प्रत्येकाच्यात अभिनंदन वाटतं, समाधान.
टी शर्ट आहे ड्रायव्हरला, बॅग पण आहे गाडा मालकाला. काय वाटतंय? प्रत्येक असं मैदान दिसत नाही, पण ह्या मैदानात वाटतंय, काय सांगाल?
वेगळंच मैदान आहे, एक एक चांगल्या पद्धतीचं मैदान आहे, नियोजन चांगलं झालेलं आहे.
नक्कीच, शुभेच्छा. मित्रांनो, कटफळ येथे सुंदर असं मैदान पार पडते. गट पासला आकर्षक बक्षीस आहे. ओमकार सेट आहेत. कसं वाटतंय आजचं मैदान?
आजचं मैदान एकदम सुंदर आणि पारदर्शक मैदान आहे. आणि आजचं मैदानाची तयारी एवढी त्यांनी जोरदार केली आहे आणि एक नंबर रानबिन पळायला एक नंबर मस्त फाट्या बिट्या केल्यात, थांबायला जागा आहे.
हा हा
सगळ्याच गोष्टी म्हणजे त्यांनी व्यवस्थित केलेल्या आहे. ड्रोन वगैरे स्क्रीन लावलेली आहे. मैदान एक नंबर पळाय.
आणि हा गट पासला आकर्षक बक्षीस आहे, काय सांगाल?
नाही, आज काहीतरी जरा वेगळं नवीन दिसतंय, आज काहीतरी चांगलं आहे बैलगाडी मालकासाठी, गरीब बैलगाडी मालक असण्याच्यासाठी एक चांगली एक हे.
प्रत्येक गाडा मालकाला म्हणजे त्यांनी खुश, गट पासला खुश, काय सांगाल?
हा
म्हणजे प्रत्येक मैदानात असं वाटतं का?
हो, आणि कटफळ केसरी त्यांचं पहिलं वर्ष आहे आणि त्यांनी अजून सांगितलं की दुसऱ्या पर्वाला अजून काहीतरी वेगळं नवीन चांगलं करू आणि हे दिलेलं आहे पुढचं.
आणि मैदान पळायला कसं वाटतंय?
एक नंबर मैदान आहे, फाट्या बिट्या मस्त आहे. त्यांनी सगळे दगड एक ना एक वेचून काढलाय, पळायला बिळायला रान चांगलं आहे,
आणि पिस्टन आणि वादळ कशी काय, गाडी कशी पाहिली आता काय?
गाडी चांगली पळाली.
चालतंय, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
आपलं नाव?
नाव यवत, शंभू ग्रुप ना यवत.
किती वेळा गटात गाडी पळाली?
आता ते 12 गटात पळाली.
गट पासला आकर्षक बक्षीस दिले, काय सांगाल कमिटी बद्दल?
कमिटीचा खूप खूप आभार आहे आणि हे मैदान आहे ना, हिंद केसरी लायकीचं मैदान आहे.
हा हा
भविष्यात याचं हिंद केसरी नाव पुकारा अशी आमची इच्छा आहे.
नक्कीच.
गट ड्रायव्हरला कसं वाटलं?
नियोजन एकच नंबर, असं नियोजन अजून पाहिलंच नाही, महाराष्ट्रात नाही पाहिलं.
आणि मैदान पाहायला कसं वाटतंय?
एकच नंबर, असलं मैदान लोण्यासारखं बघाय नाही कुठं.
नक्कीच नक्कीच, शुभेच्छा. नाव आपलं?
राहुल राजू भालेकर.
आज किती वेळात गाडी पळाली?
13व्या गटात 6 नंबर तास आला.
बर, आज ह्या कटफळ मैदानात एक वेगळंच आकर्षण आहे, म्हणजे गट पासला बक्षीस आहे, काय सांगाल?
आजपर्यंत मी प्रत्येक मैदानामध्ये गेलो, पण असं बक्षीस म्हणजे कोणत्याच मैदानामध्ये ठेवलेलं नाहीये.
हा
तर हे अतिशय चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं आहे.
हा, नक्कीच.
बाकी काय नाही. मैदान एक नंबर आहे, पळायला एक नंबर भारी.
पळायला कसं वाटलं? नाव काय आपलं?
महेश नाजरकर.
किती वेळात गाडी पळाली?
14व्यामध्ये.
आज या कटफळ मैदानात आकर्षण म्हणजे गटपासला बक्षीस आहे, काय सांगाल?
हा,
काय सांगाल, बक्षीस आहे गटपासला
बक्षीस अभिनंदन आहे त्यांचं.
आणि कसं आहे पळायला मैदान कसं वाटलं बैलांना?
एक नंबर आहे पळायला रान.
फाटी कसे आहेत?
पाटी एक नंबर आहे.
नक्कीच. काय नाव आपलं?
निंबाळकर सर.
गटात कोणत्या गटात गाडी पळाली?
आता 15व्यात पळाली.
15वीत पळाली. गट पासला आकर्षक बक्षीस आहे, काय सांगाल?
एक नंबर नियोजन आहे बक्षिसाचं.
मैदान कसं वाटलं पळायला बैलांना?
एक नंबर.
कसं वाटतंय? नक्की परत ना एकदा परत येणार का नक्की?
अहो एक नंबर मैदान वाटतंय पळायला.
कसं वाटतंय म्हणजे मैदानचं एक आता पण आयोजन कसं केलंय?
एक नंबर आहे नियोजन आयोजन.
नक्कीच. दादा नमस्कार.
नमस्कार.
कोणत्या गटात गाडी पळाली?
गाडी बघा 16 मध्ये पळाली.
16 मध्ये पळाली. मैदान कसं आहे आजचं?
एक नंबर मैदान आहे.
कशी फाटी कशी आहे?
फाटी एक नंबर आहे.
आणि गटाला बक्षीस आहे, काय सांगाल?
गटाला बक्षीस असतो म्हणजे प्रत्येक मैदानात असावं, म्हणजे गोरगरिबांना पण हे होईल.
हा, नक्कीच नक्कीच, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार. कुठल्या गटात गाडी पळाली?
18 मध्ये.
18 मध्ये.
हा, एक नंबर मैदान आहे, फाट्या एक नंबर आहेत.
मैदान कसं आहे आजचं? आणि आज गट पासला आकर्षक बक्षीस आहे, काय सांगाल?
कमिटीचं धन्यवाद.
कमिटी धन्यवाद. नमस्कार.
नमस्ते.
काय नाव आपलं?
बलराज जाधव.
आज गट पास झालेला आहे आणि काय सांगाल गट पासला?
खूप आनंद झालाय. पहिल्यांदा म्हणजे म्हणजे कटफळ केसरी किताबाचं म्हणजे आम्हाला यशस्वी म्हणजे हे झालं, खुश म्हणजे एकदम मस्त झालं आमचं.
हा, कुठलं आहे तुम्ही?
बऱ्हाणपूर.
फाटी कशी आहे आजची?
एक नंबर.
काय गट पासला आकर्षक बक्षीस दिले, काय सांगाल?
गटपासला बक्षीस दिलं म्हणजे इतकं भारी कटफळ केसरी केलेलं आहे सरांनी, लय भारी. म्हणजे म्हणजे एवढ्या तालुक्यात टॉपचं मैदान झालंय पुणे जिल्ह्यात म्हणलं तरी.
बरोबर. ड्रायव्हरला सुद्धा टी शर्ट आहे, सुट्टी मेकरला टी शर्ट आहे, मालकाला बॅग आहे, काय सांगाल?
होय, इतके म्हणजे त्यांनी नियोजन बंद केलेलं आहे सर्व व्यवस्थित, सगळं म्हणजे जिथले तिथे निर्णय झालेत.
नक्की शुभेच्छा तुम्हाला.
काय नाव आपलं?
पांडुरंग गायकवाड.
किती वेळ गटात गाडी पळाली?
20 नंबर गटात गाडी पडली.
कटफळ केसरी मैदानाबद्दल काय सांगाल?
एक नंबर नियोजन केलेलं आहे सगळं.
गटपासला आकर्षक बक्षीस पण आहे, काय सांगाल?
हो, एकदम एक नंबर नियोजन चाललेलं आहे यांचं.
का पळायला कसं आहे मैदान?
एक नंबर मैदान आहे पळायला बी, काही नाही.
नक्कीच, शुभेच्छा. नमस्कार. काय नाव आपलं?
हा, नमस्कार. नेताजी शिवाजी लोंढे, लासुरणे.
आज गटपास झालाय आणि बक्षीसही आकर्षक, काय सांगाल?
लय खूप सुंदर म्हणजे मैदान आहे, चांगली वस्त्र पळाली, आदत वस्त्र दोन्ही पळाली. एक मनोज पाटलांचा पळाला आणि एक लोंढेंचा लासुर्णेकरांचा पळाला.
मैदान कसं आहे पळायला?
मैदान एक नंबर आहे, वासराला सुद्धा पळा एक नंबर आहे. ओपनच्या मैदानामध्ये वासराने टक्कर दिली, याचा सगळ्यात मोठा आनंद आहे.
नक्कीच, शुभेच्छा.
मैदान तसं भारी वाटतंय. जर सुट्टी मेकरची सेवा केली, आजपर्यंत असलं मैदान झालं नव्हतं, त्यामुळे
पळायला कसं वाटतं बैलांना मैदान?
एक नंबर पळायला वाटतंय.
आणि काय सांगाल आयोजन म्हणजे कमिटीचं काय सांगाल तुम्ही?
पहिल्या वर्षी एक नंबर असं कुठं सुद्धा नियोजन झालं नाही, असं पहिल्याच वर्षी नियोजन केलं. काय सुद्धा नाही. कटफळ ग्रामस्थाचा सगळ्याच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
रवींद्र माने.
किती वेळात गाडी पळाली?
21 नंबर मध्ये एक नंबर तास.
कसं आजचं मैदान कसं वाटतंय?
मैदान एक नंबर आहे, टॉप मैदान आहे.
पळायला कसं वाटतंय काय?
एक नंबर मैदान झालं, टॉप मैदान.
कसं काय आयोजन कसं केलंय कमिटीनं?
एक नंबर आयोजन केलंय कमिटीने.
आणि गटपासला आकर्षक बक्षीस आहे, काय सांगाल?
एक नंबर हे बैलगाड्यांना, बैलगाडी मालकांना एक चांगला आदर्श आहे.
नक्कीच, बघू शकता मित्रांनो. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
उत्कर्ष सोरके.
आज कटफळ मैदानात, आपल्या कटफळ मैदानात या गटपासला आकर्षक बक्षीस दिसते, काय सांगाल?
काय नाही, गाडी सुंदर पडली.
आणि कसं मैदान आजचं कसं आहे?
काय काय?
आजचं मैदान कसं आहे?
मैदान एक नंबर.
पळायला कसं वाटलं बैलांना?
एक नंबर.
कसं काय वाटतंय, ड्रायव्हरला पण बक्षीस आहे, मालकाला पण बक्षीस आहे गटपास.
आई ही पद्धत केली अतिशय सुंदर आहे.
नक्कीच. नमस्कार.
नमस्कार.
किती वेळात गाडी पळाली?
22 मध्ये.
कसं काय आजचं मैदान कसं वाटतंय?
एक नंबर आहे.
पळायला?
एक नंबर सगळं.
आणि आज गटपासला बक्षीस आहे, काय सांगाल?
काय अडचण नाही.
बक्षीस आहे, गाडा मालकाला सॅक आहे, परत टी शर्ट आहे ड्रायव्हरला, काय सांगाल?
काय नाही, एक नंबर सगळं नियोजन झालं या.
नक्कीच. दादा नमस्कार.
नमस्कार.
किती गट होता?
24.
24वा. कसं काय वाटतंय मैदान आजचं कसं आहे?
मैदान नियोजन एक नंबर आहे.
गटपासला आकर्षक बक्षीस आहे, काय सांगाल?
हा, नाही, चांगलं आहे ना.
पळायला कसं वाटतंय बैलांना मैदान?
एक नंबर, रान लय भारी पळायला.
कसं म्हणजे नियोजन कसं केलंय मैदानाचं?
एक नंबर, बोलायला जागाच नाही.
नक्कीच, शुभेच्छा. किती गट होता दादा?
25.
काय नाव तुझं?
रवींद्र ज्ञानदेव पवार.
ड्रायव्हर आहेस तू, कसं वाटलं पळायला, कसं वाटलं?
आज पहिलेच मैदान गट पास.
गट पास. पळायला कसं मैदान आजचं?
एकच नंबर.
आणि गट पासला बक्षीस आहे, काय सांगशील?
अभिनंदन.
नियोजन एकदम जंगी आहे.
पहिलेच मैदान आहे वासरांचं. पहिलं मैदान.
आणि ड्रायव्हरचं पहिलंच मैदान आहे.
आदत वासरू पळाली. शुभेच्छा. नमस्कार. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. अजित बनकर.
किती वेळ गाडी पळाली?
26.
कसं काय आज कसं मैदान कसं वाटतंय आजचं?
मैदान एक नंबर नियोजन मैदानाचं.
पळ कसं वाटतंय म्हणजे बैलांना पळासाठी कसं वाटतंय मैदान?
फाट्या बिट्या पळा एक नंबर आहेत गाड्या काय.
आणि गट पासला आकर्षक बक्षीस काय सांगाल?
ते गट पासला पहिल्यांदा जास्त आकर्षक बक्षीस ठेवलंय.
नक्कीच तुम्हाला शुभेच्छा. तर मित्रांनो, आज कटफळ केसरी मैदान चालू आहे आणि आज 27व्या गटात एक सुंदर अशी गाडी पळाली, दोन हिंद केसरी बैल पळाले, मथुर आणि बलमा, सातारा एक्सप्रेस बलमा. शुभम दादा, काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल? पहिल्यांदा काय सांगाल?
आजचं मैदान असं भरवलं आहे का या मैदानाचा कोणीच नाद नाही करू शकत आणि असं आयोजन याच्या पुढे पण कोणी करेल असं वाटत नाही, एवढं भारी आयोजन केलं आहे दादांनी.
एकच ना. आणि फाटी कशी वाटते पळायला? कारण खूप मेहनत केली यांनी.
पाठी पण अतिशय सुंदर आहे आणि भरपूर पल्ला आणि बॅरिकेटिंग पण चांगलं असं केलेलं आहे.
पहिल्या वर्षाचं आमचं कसं नियोजन झालं?
एकच नंबर नियोजन आहे.
कसं काय वाटतंय म्हणजे आतापर्यंत म्हणजे मैदान बघितलं, पण तुम्हाला ह्या मैदान बघून काय वाटतंय?
आम्ही भरपूर मैदान बघितलेत, पण असं मैदान अजूनपर्यंत कुठे नव्हतं बघितलं. म्हणजे एवढं अतिशय सुंदर नियोजन केलं आहे.
आणि आज मथुर आणि बलमा खूप म्हणजे मला वाटतं 2 वर्षांनी गाडी पळाली, काय सांगाल कशी गाडी पळाली आज?
चांगली अशी गाडी पळाली, भरपूर दिवसापासून इच्छा होती ही गाडी पळावी सर्वांची आणि तीच गाडी आज पळाली.
हा,
चांगली अशी गाडी पळाली, ड्रायव्हरने पण चांगली गाडी हाकलली.
कसं काय वाटतंय म्हणजे दोघांचा आज पळ बघायला पब्लिकची मला ती इच्छा होती आणि ती पूर्ण झाली, काय सांगाल म्हणजे पब्लिकला एक आनंद झाला वेगळाच?
हो, काय आता दोन्ही बैलांचा विषय बोला एवढे कमी आहे, कारण की दोन्ही बैलांची कारकीर्द खूप मोठी आहे.
नक्कीच तुम्हाला शुभेच्छा शुभम दादा, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार, प्रतीक वसंत पगार.
काय नाव आपलं? किती वेळ गटात गाडी पळाली?
28 मध्ये.
काय वाटतंय आजच्या मैदानाबद्दल काय सांगाल?
मैदान एक नंबर आहे, गाडी पण चांगली पळाली.
कसं काय वाटतंय बघ, गट पासला बक्षीस आहे, वेगळं बक्षीस आहे, काय सांगाल?
सर आनंद वाटला, कोणतरी गट पासला पण बक्षीस देत आहे आता.
कसं वाटतंय बैलांना पळायला मैदान कसं वाटतंय?
नाही, याच्या आधी पण पळालो आम्ही भरपूर वेळेस पळलो.
नक्कीच तुम्हाला शुभेच्छा. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
आकाश गायकवाड.
किती गट होता आज?
29वा.
कसं काय वाटतंय आज मैदान कसं आहे आजचं?
मैदान एक नंबर नियोजन आहे.
फाटी कशा वाटते त्या?
फाट्या एक नंबर, आतापर्यंत या भागात या असल्या फाट्या नव्हत्या कधी.
आणि गटपासला एक आकर्षक वेगळं बक्षीस आहे, काय सांगाल?
नाही नाही, पहिल्यांदाच असं बरं वाटतंय, समाधान आहे.
समाधान आहे ना? तुम्हाला शुभेच्छा. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
रामकृष्ण जाधव, वेळापूर.
किती वेळ गाडी पळाली?
30व्या.
कसं काय आजचं मैदान कसं वाटतंय काय?
चांगला आहे, एक नंबर.
फाटी कशा वाटते त्या?
एक नंबर फाटे.
आणि गटपासला बक्षीस आहे, काय सांगाल?
चांगला आहे, असं कुठं झालं नाही आधी.
आणि म्हणजे बैलांना पळण्यासाठी मैदान कसं वाटतंय काय?
एक नंबर मैदान आहे.
नक्कीच तुम्हाला शुभेच्छा.
गणेश नरोटे.
किती वेळात गाडी पळाली?
28 मध्ये.
कसं काय आजचं मैदान कसं वाटतंय?
मैदान चांगले.
पळायला कसं वाटतंय बैलांना काय?
पळायला रान चांगले, रान एकसारखं आहे.
आणि गटपासला बक्षीस आहे ती मालकाला, ड्रायव्हरला काय सांगाल, सुट्टी मेकरला?
सगळ्याला बक्षीस आहे, पहिल्याच मैदानात आहे, मालकाला, ड्रायव्हरला बक्षीस.
खुश आहे ना?
खुश आहे, खुश आहे.
हा, तुम्हाला शुभेच्छा. नमस्कार.
हा नमस्कार.
काय नाव आपलं?
बापू सनस.
कुठल्या कडे गाडी पळाली?
आता 32 मध्ये.
कसं काय आजचं मैदान कसं वाटतंय काय?
एक नंबर मैदान झालं.
पळायला कसं वाटतंय म्हणजे बैलांना पळायसाठी?
एक नंबर मैदान आहे पळायला.
आणि गट पासला बक्षीस आहे, काय सांगाल?
हा,
गट पासला बक्षीस भेटतंय, काय सांगाल?
चांगलं आहे नियोजन, चांगलं आहे.
चांगला आहे ना? धन्यवाद तुम्हाला.
माझं नाव यश हुलगे.
किती वेळात गाडी पळाली?
आता 33 मध्ये पळाली.
कसं काय आजचं मैदान कसं वाटतंय?
काय नाही, एक नंबर मैदान आहे, चांगली शिस्त आहे.
आणि गट पासला बक्षीस मिळालं, काय सांगशील?
काय नाही, भारी वाटतंय.
भारी वाटलं ना? शुभेच्छा तुला. दादा नमस्कार.
नमस्कार.
किती वेळ गट होता आपला?
31.
काय सांगाल आजचं मैदान कसं वाटतंय?
चांगलंय.
गट पासला बक्षीस आहे, काय सांगाल?
छान आहे.
आणि मैदानात फाटी कशी वाटतात? फाटी
एक नंबर.
काय नाव आपलं?
विजय ड्रायव्हर खांडसकर.
गट किती होता आता?
गट होता 35.
कसं वाटतं आजचं मैदान, काय सांगाल?
मैदान एक नंबर आहे, मैदानात नाही काढत.
फाटी कशा आहे त्या?
फाट्या बी एक नंबर आहे.
आणि बैलांना पळायसाठी कसं वाटतं म्हणजे काय?
एक नंबर रान आहे पळायला.
गट पासला बक्षीस भेटतोय, काय सांगाल?
हो, नाही का, एक नंबर मैदान ठेवलंय.
मैदान
जिथले तिथे बक्षीस बी ठेवले त्यांना, काहीच अडचण नाही. हा, एक नंबर वाटलं, काहीच अडचण नाही.
एक नंबर वाटलं. तुम्हाला शुभेच्छा. आटील ड्रायव्हर, आटील ड्रायव्हर नमस्कार.
नमस्ते.
कसं काय वाटतंय आजचं मैदान, काय सांगाल?
मैदान एक नंबर आहे, काय अडचण नाही.
फाट्या कशा वाटतंय त्या?
फाट्या बी एक नंबर आहे, सगळं चांगलं आहे, काय अडचण नाही.
आणि गट पासला बक्षीस ठेवलंय, काय सांगाल?
तसं आभार मानावं, म्हणजे मैदान ज्यांनी भरवलं त्यांचं कौतुक करावं की असं म्हणजे असतं, पण ठराविक कुठंतरी असतं, त्यामुळं काय अडचण नाही.
नक्कीच. पळायला कसं वाटतंय पहिला? तुम्ही गाडी चालवली आता, गाडी चालवली तुम्ही आता, कसं पळायला वाटतंय?
हा, गाडी चांगली पळाली.
चिक्याचा पळ कसा वाटला?
चिक्या बी चांगला पळाला आणि आमचं पैरेकरी बी चांगला पळाला.
नक्कीच तुम्हाला शुभेच्छा.
एक नंबर, एक नंबर, काय अडचण नाही.
मित्रांनो, कटफळ मैदान चालू आहे. आत्ताच लखन पण गट पास झालाय. आणि दादा काय सांगाल, कसं मैदान आहे आजचं, काय सांगाल?
एक नंबर मैदान आहे, चांगली गाडी पळाली.
कशी गाडी पळाली आज? आणि म्हणजे गट पासला पण आकर्षक बक्षीस आहे, काय सांगाल?
एक नंबर आहे सध्या.
कसं काय वाटतंय म्हणजे इतर मैदान आजचं मैदान कसं सांगाल, काय सांगाल?
सगळ्यात मैदानात एक नंबर मैदान दिसतंय, कारण की सगळे नियोजन आयोजन लय ओके, एक नंबर.
आणि पळासाठी कसं वाटतंय काय?
पळायसाठी कुठलीच तकलीफ नाही.
नक्कीच तुम्हाला शुभेच्छा. नमस्कार. आज कटफळ केसरी मैदान पार पडतंय आणि आज सुंदर अशी एक 31व्या गटात गाडी पळाली बकासूर आणि पोपटराव, आणि सारथ्य केलं अमर ड्रायव्हरनी. काय सांगाल अमर ड्रायव्हर, कशी गाडी पळाली आज?
गाडी पळायला चांगली.
हा
गाड्या तीनच होत्या गटात, गाड्या काय झुपल्या नव्हत्या कोणी, तीनच होत्या.
बर.
त्या दोन गाड्याचा खालीच काहीतरी झालं, एकटीच गाडी पळायला चांगली.
आणि हा मेन म्हणजे मैदान आजचं कसं वाटतंय, काय सांगाल?
मैदान एक नंबर आहे, बक्षीस पण चांगली ठेवली ती, गाडी मालकासनी म्हणजे आज चांगला आहे दिवस.
गट पासला आकर्षक बक्षीस आहेत, कुणाला नाराज होत नाही, कारण सुट्टी मेकरला पण बक्षीस आहे, सगळं बक्षीस. काय सांगाल?
हो, सगळ्यांच्यासाठी बक्षीस आहे, सगळी खुश आहे ते आज. आणि मैदान पण चांगलं आहे सगळं, म्हणजे नियोजन खट लावलंय त्यांनी सगळं.
आज बकास आज कशी पळाली गटाला गाडी, कशी पळाली काय सांगाल?
चांगली पळाली गाडी, एकटीच गाडी पळत होती.
आणि पोपटराव आणि बकासूर मला वाटतं अगोदर पळाले असं, पण आज कसं पळ वाटलं काय?
हा, मागल्या मैदानापेक्षा आता गाडी चांगली पळाली, अजून चांगली पळेल गाडी दुसऱ्या तिसऱ्या फेऱ्याला.
म्हणजे आजचं कटनाचं रान वाटतं, म्हणजे कसं रान वाटतंय आजचं काय?
रान चांगला आहे, कठीण नाही आणि लय असं मऊ पिन नाही, मध्यम आहे रान, माती बिती आहे, बैलासनी पळाय मार लागत नाही महत्वाचं.
आणि सुट्टीला म्हणजे कसं वाटलं सुट्टीला दोघांचं काय वाटलं नक्की, म्हणजे अनुभव कसा वाटला?
नाही काय सुटाय काय बैल शांत उभा राहते, त्यामुळे जाते खाली, झेंडा पडला की लगेच जाग्यावर गाडी मोकळी होत्या.
दादा नमस्कार, काय नाव?
नमस्कार. सत्यम दुशिंग.
कसं काय, किती वेळात गाडी पळाली?
38 मध्ये.
काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल, काय सांगाल?
आजचं मैदानाचं नियोजन एक नंबर आहे, फाटी एक नंबर बनवल्यात, त्यामुळे बैलांना पळायला अडचण नाही, वरती जागा पण वाढायला चांगली.
बर. आणि गट पासला एक बक्षीस आहे चांगलं, काय सांगाल?
हे पहिल्यांदाच असं झालंय, दुसरीकडे कुठे काही देत नाही.
हा, पहिलंच मैदान. नक्कीच तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, कटफळ केसरी मैदान चालू आहे. दादा नमस्कार,
गाडी आज चांगली पाहिली.
काय काय नाव आहे आपलं?
जयदीप क्षीरसागर.
आताच शिरसोडीची रायफल आणि कॉकटेल पळाला, कशी पळाली गाडी?
चांगली पाहिली गाडी, छान आहे.
आजचं मैदान कसं आहे? छान आहे मैदान. कसं वाटतंय, म्हणजे एक आगळं वेगळं मैदान आहे, गट पासला बक्षीस आहे, काय सांगाल?
गट पासला बॅग एक आहे आणि 2 टी शर्ट आहे ती. सुट्टी मेकरला ड्रायव्हरला बॅग आहे.
पण गट पासला बक्षीस आहे, पण आनंद काय आहे मिळाल्याचा?
आनंद एक नंबर मैदान घेतले.
हा, नक्कीच तुम्हाला शुभेच्छा.
महाराष्ट्रात पहिलंच बघतोय मैदान एक नंबर आहे महाराष्ट्रात.
हा, शुभेच्छा. बकासूर आणि पोपटरावनी गट पास केलाय आणि आपल्यासोबत मोहिल शेठ आहेत. मोहिल शेठ, पहिल्यांदा मला सांगा आज मैदान कसं वाटतंय आजचं कटफळ केसरी मैदान कसं काय आयोजन कसं केलं मैदानाचं?
मैदान एक नंबर वाटते, एकदम भारी नियोजन केले.
पळायला कसं वाटतंय, म्हणजे बकासूर आपला पळायला कसं वाटतंय काय?
नाही, बकासूर चांगला पळतो इथं, चांगली पाठी आणि तास बीस एक नंबर आहे, त्यामुळे एकदम चांगलं नियोजन केले.
कटफळ केसरीचं हे पहिलंच वर्ष होतं, कसं वाटलं पहिल्या वर्षीचं आमचं नियोजन?
हो, चांगलं नाही, चांगलं वाटलं, खूप आनंद आला मैदान बघून.
आणि गाडी कशी पळाली?
चांगली पडली.
चांगली पळाली. तुम्हाला धन्यवाद.
धन्यवाद.
दादा नमस्कार, काय नाव आपलं? कितवा गट झाला तुमचा? कसं काय आजच्या मैदानाबद्दल काय सांगाल? आणि गट पासला बक्षीस पण आहे, काय सांगाल? आणि पळण्यासाठी कसं वाटतंय बैलांना? हा, नक्कीच तुम्हाला शुभेच्छा, धन्यवाद. दादा नमस्कार, कसं काय वाटतंय आजचं मैदान, कसं काय वाटतंय? कितवा गट होता तुमचा आज? मैदान पळायला कसं वाटतंय? आणि गट पासला बक्षीस आहे, काय सांगाल? चांगलं आहे ना? तुम्हाला शुभेच्छा.
दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कसं वाटतंय आजचं मैदान?
एकदम एक नंबरचं.
पळायला बैलांना कसं वाटतंय काय?
चांगला एक नंबर मैदान, नियोजन
आणि गट पासला बक्षीस ठेवले, काय सांगाल?
चांगलं आहे, चांगलं.
चांगलं आहे, नक्कीच तुम्हाला शुभेच्छा. दादा नमस्कार. काय नाव आपलं?
नमस्कार. नाना ड्रायव्हर येवतकर.
किती गटात गाडी पळाली आपली?
43मध्ये.
कसं काय आजचं मैदान कसं वाटतंय काय?
एक नंबर, सुंदर सुंदर मैदान आहे, नियोजन बी सुंदर आहे.
गट पासला बक्षीस आहेत, काय सांगाल?
गटपासला म्हणजे एक आगळं वेगळं मैदान आहे असं आतापर्यंत नव्हतं कुठं बक्षीस, पण आता ह्या मैदानात झालं, एकदम सुंदर आहे.
हां हां, नक्कीच तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा नमस्कार. काय नाव आपलं?
अभिमन्यू खैरे, जालन्याहून.
कुठून आलाय आपण? जालन्यावरून. इतक्या लांब येऊन गट पास झाला या मैदानात, काय सांगाल?
तर आनंद आहे.
आनंद आहे. कसं काय मैदान कसं आहे आजचं?
मैदान एक नंबर आहे,
पळायला बैलांना कसं वाटतंय काय?
पळायला बी एक नंबर मैदान आहे. मैदानात
फाटी कशा वाटल्या? चालेल, तुम्हाला आजच्या माझ्या शुभेच्छा. धन्यवाद. दादा नमस्कार. किती गट होता आपला? 46. कसं वाटतंय आजचं मैदान?
मैदान एक नंबर आहे, काय अडचणीचा विषय नाही.
हा, पळायला कसं वाटतंय?
एक नंबर मैदान आहे, चांगल्या पद्धतीच्या फाट्या आहेत, नियोजन व्यवस्थित आहे, काय अडचणीचा विषय
बर. आणि गट पासला पण बक्षीस ठेवलं चांगलं, काय सांगाल?
हो, नियोजन एक नंबर आहे डॉक्टरांचं, काय अडचण नाही त्यात.
नक्कीच शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, कुठून आलाय आपण?
पुण्याहून.
पुण्यावरून. कसं काय, किती वेळात गाडी पळाली?
47 गाड्या, 4 नंबर तास.
4 नंबर तास. कसं वाटतंय आजचं मैदान?
खूप छान.
फाटे कसे वाटतात काय?
छान.
आणि गट पासला बक्षीस आहे, काय सांगाल?
बघू आता पुढे थोडं.
नक्कीच तुम्हाला शुभेच्छा. दादा नमस्कार. काय नाव आपलं?
मनोज क्षीरसागर, लोणंदमधनं.
कुठून आलाय आपण? काय सांगा, किती वेळात गाडी पळाली?
48 मध्ये.
दादा नमस्कार.
नमस्कार.
किती वेळात गाडी पळाली?
49.
49. कसं काय आजचं मैदान, काय सांगाल?
आजचं मैदान एक नंबर आहे.
गट पासला पण बक्षीस आहे, काय सांगाल?
चांगलं नियोजन केलंय, गट पासला बी काय नाही काय तरी आहे.
आणि पळण्यासाठी कसं वाटतंय बैलांना?
बैलांना एक नंबर आहे.
चालतं, तुम्हाला शुभेच्छा. तर आता 50वा गट झाला आणि त्यात सुंदर गाडी पळवली. त्यात मित्राचं नाव काय?
सोन्या ड्रायव्हर.
सोन्या ड्रायव्हर. किती वय आहे तुझं?
18.
18व्या वयात 50वा गट काढला, कसं वाटतंय काय?
आनंद आहे.
आता कधीपासून सुरू केली काय?
1.5 वर्ष शांत गाडी, 1.5 वर्ष.
होय. कशी पळाली गाडी?
गाडी खूप, माझ्या गाडी पोहते सुट्टीला.
हा,
मोर गाडीनी निकाल हेच येतो निकालात.
बरं बरं, नक्कीच. मैदान कसं आहे आणि पळायला बैलांना कसं वाटतंय?
मैदान एक नंबर छान आहे. एक नंबर, एक नंबर.
बरं चालतंय.
नियोजन एक नंबर चांगलं आहे.
नियोजन आणि गटपासला बक्षीस भेटलंय, काय सांगतोय? शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
विकास अंकुश गाडवे, आंबी.
कुठं आलाय? आंबे. कसं काय आजचं मैदान कसं वाटतंय काय?
आजचं मैदान एक नंबर आहे.
पळायला कसं वाटतंय बैलांना?
पळायला चांगलं वाटतंय, तुम्हाला इथं येऊन कसं वाटलं?
चांगलं वाटतंय.
चांगलं वाटलं.
आणि गट पासला बक्षीस आहे, काय सांगाल?
चांगलं बक्षीस आहे गटाला.
चांगलं बक्षीस आहे, तुम्हाला शुभेच्छा.
हा.
दादा नमस्कार.
हा नमस्कार.
काय नाव आपलं?
संतोष ड्रायव्हर मोरगाव.
किती वेळात गाडी पळाली?
53 मध्ये. 53. कसं काय आजच्या मैदानामध्ये काय सांगाल?
हा, मैदान एक नंबर आहे,
मैदान कसं आहे आजचं? एक नंबर आहे. फाटी कशा वाटते त्या?
एक नंबर. बारामती तालुक्यात अशा फाट्याच नाही कुठं.
आणि गट पासला बक्षीस आहे, गट पासला बक्षीस आहे, काय सांगाल?
ओके, काय अडचण नाही. नियोजन काय आहे दादा, आम्ही बारामती तालुक्यातलंच आहे ना, एक नंबर नियोजन आहे.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार. नमस्कार, काय नाव आपलं?
सागर पिसाळ.
किती वेळात गाडी पळाली?
52 मध्ये.
52 मध्ये. कसं काय मैदानाबद्दल काय सांगाल आजच्या?
चांगलं आहे मैदानाचं नियोजन.
चांगलं आहे. कसं काय वाटतं, फाटी कशा आहे त्या?
फाट्या बी चांगलं
आणि गटाला बक्षीस आहे, काय सांगाल?
आहे की.
बक्षिसाबद्दल काय सांगाल?
बक्षीस चांगलं ठेवलं.
चांगलं ठेवलंय. तुम्हाला शुभेच्छा. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
पप्पू पाटील कळसकर.
किती वेळ गाडी पळाली आज?
54.
54. काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल काय सांगाल?
एक नंबर मैदान आहे, रितसर मैदान होतं या.
आणि फाट्या कशा आहेत काय?
फाट्या एक नंबर आहेत.
आणि गटपासला बक्षीस ठेवलंय आकर्षण, काय सांगाल?
आभारी मोकाशी डॉक्टरांचा.
धन्यवाद.
एक नंबर वाटतंय आम्हाला इथं.
पळताना बैलांना पळताना कसं वाटत असं काय?
अजिबात त्रास होत नाही बैलांना पळताना.
नक्कीच तुम्हाला शुभेच्छा.
हा ठीक.
दादा नमस्कार.
नमस्ते.
काय नाव आपलं?
अभिजित बापकर, लोणी बापकर.
कुठं आलंय? किती वेळात गाडी पळाली?
आता 55 मध्ये पळाली.
कसं काय मैदानाबद्दल काय सांगाल?
मैदान अगदी एक नंबर नियोजन, एक नंबर केलेलं आहे सगळं.
गट पासला बक्षीस आहे चांगली, काय सांगाल?
गटपासला एक नंबर टी शर्ट आहेत.
आणि बॅग पण आहे, काय सांगाल?
हा बॅग पण आहे. चांगले फिरायसाठी बॅग चांगली आहे सगळं.
आणि फाट्या कशा वाटल्या काय?
हा फाट्या एक नंबर आहे सगळ्या.
फाट्या पळायला बैलांना कशा वाटतं काय?
पळायला मैदान एक नंबर, पल्ला एक नंबर.
शुभेच्छा तुम्हाला. कुठून आला आपण?
कर्जत.
काय नाव म्हणलं आपलं?
नितीन बोस.
नितीन बस. किती वेळात गाडी पळाली?
आता 52 मध्ये पळाले.
गट पासला बक्षीस दिले, काय सांगाल? बक्षिसाबद्दल काय सांगाल?
उलट चांगलं आहे, उलट पास दिलं तर खुश होतो गाडा मला माहिती का.
बरोबर, नक्कीच. कशी पळाली गाडी?
एक नंबर पळाली गाडी.
चालेल, तुम्हाला शुभेच्छा. नमस्कार, काय नाव?
नमस्कार. बंटी ड्रायव्हर वाडगाव.
किती वेळ गाडी पळाली?
56 मध्ये.
कसं काय आजच्या मैदानामध्ये काय सांगशील?
मैदान एक नंबर केलंय. पैसा कमवायचा काही ते धोरण नाही त्यांचं.
नक्कीच.
पैशाचा काही विषयच नाही इथं.
हां हां,
पैसे जेवढं कमावणार आहे ना, म्हणजे जेवढं पावतीत येणार आहे त्याचे डबल टिबल पैसे घालवलेले आहेत.
कारण गट पासला पण आकर्षक बक्षीस आहे.
गटपासला सुट्टी मेकरला 2 टी शर्ट आहेत आणि ड्रायव्हरला बॅग आहे. मैदान एक नंबर घेतलंय.
कसं वाटतंय काय?
तुम्हाला इथे येऊन कसं वाटलं? एक नंबर मैदान घेतलं, म्हणजे जेवढं कमावतील त्याचे डबल टिबल पैसेच घालवले त्यानं.
नक्कीच नक्कीच
कटफळ केसरीच आहे.
हा
पहिल्याच वर्षामध्ये आमचं नियोजन तुम्हाला कसं वाटलं?
नाही नाही, मागे ह्या फाटीवर आलतो आम्ही, पण त्यावेळेस ती फाटी वेगळी होती आणि आजची फाटी वेगळी आहे.
कटफळ केसरी हे प्रथमच बरं होतं.
हा, मागे ह्या फाटीवर मैदानात आली, पण त्यापेक्षा एक नंबर मैदान झालं. पुणे जिल्ह्यात तरी एक नंबर केला आज.
नक्कीच नक्कीच नक्कीच. शुभेच्छा तुम्हाला.
म्हणजे सगळं जी शेजारची व्यवस्था आहे ती सगळी चांगली केलेली.
हां हां, नक्कीच नक्कीच. शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
रणजित फडतरे, उनवरे.
कुठून आलाय? काय सांगाल मैदानाबद्दल, काय सांगाल आजच्या?
मैदानाचं अतिशय सुंदर असं नियोजन केलेलं आहे.
हां,
बारामती तालुक्यात पहिलंच असं मैदान असेल एवढं पारदर्शक, त्या ज्या की फाट्या इतक्या सुंदर आहेत आणि पळण्यासाठी ट्रॅक पण खूप चांगला आहे.
आणि गट पासला पण बक्षीस आहेत, काय सांगाल?
हे एक आयोजकांचा आभार मानावं लागेल, कारण प्रत्येक मैदानामध्ये गटपास करणाऱ्याला काही दिलं जात नाही. त्या मानाने हे चांगलंच योगदान केलेलं आहे आयोजकांनी.
नक्कीच तुम्हाला शुभेच्छा, धन्यवाद. दादा नमस्कार. नमस्कार, काय नाव आपलं?
जालिंदर लक्ष्मी बसले, सातारा.
कुठून आला आपण? काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल? काय सांगाल मैदानाबद्दल?
हा,
काय सांगाल?
मैदान एक उत्कृष्ट चांगले झाले,
हा, गट पासला बक्षीस आहे, काय सांगाल?
उत्तम आहे,
उत्तम आहे. फाट्या कशा आहेत त्या? फाट्या चालतंय, तुम्हाला शुभेच्छा.
फाट्या एक नंबर आहेत.
दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. RK Gaund.
काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल?
हा, छान आहे, आमचंच मैदान आहे,
गट पासला बक्षीस आहे, काय सांगाल?
सुंदर नियोजन आहे.
ड्रायव्हर कसं वाटतंय मैदानाचं? मैदान आज दादा
रुपेश दैवते, महाकाल ग्रुप मुळशी.
मुळशी, काय सांगाल मैदानाबद्दल आजच्या?
काय मैदान एक नंबर आहे,
कशी काय गाडी कशी पाहिली आज?
गाडी चांगली पळाली.
गट पासला चांगले बक्षीस आहेत, काय सांगाल?
गटपास हे पहिल्यांदा आपल्या महाराष्ट्रात असं मैदान झालं की गटपासला पण बक्षीस ठेवलंय.
हा
एकदम सुंदर असं मैदान आपल्या महाराष्ट्रात झालेलं आहे आणि ते बारामती तालुक्याचं आहे मैदान.
हा, बर. फाट्या कशा आहेत आज?
फाटा एक नंबर आहे.
हा,
पहिल्या वर्षी
बर
एक नंबर, एक नंबर आणि एकदम सुंदर नियोजन केलेलं आहे.
बर, चालतंय तुम्हाला
अतिशय सुंदर नियोजन आहे. ह्याच्या आधी आम्ही ह्या पाठीवर पडलो, पण असं नियोजन नव्हतं झालं.
चाललं तुम्हाला
आज एक नंबर नियोजन केलेलं आहे आणि असं तुम्ही कायम करा, या तुम्हाला शुभेच्छा.
शुभेच्छा तुम्हाला. हा दादा नमस्कार.
मालक नाही खालीच गाडी.
नमस्कार.
नमस्कार.
किती गट होता आजचा?
आता 61.
61वा. कशी पाहिली गाडी?
सर सुंदर गाडी पळायला नाही काय
कसं काय आजच्या मैदानामध्ये काय सांगशील?
नाही, मैदानाचा नाद नाद करायचा, थांबायला बिंबायला बैलांना काहीच अडचण नाही.
ड्रायव्हर आहेस तू. हा, पळताना कसं वाटलं काय मैदान कसं वाटतंय फाट्या?
नाही नाही, एक नंबर मैदान आहे, बैलांना काही त्रास नाही पळायला.
गट पासला आज म्हणजे तू ड्रायव्हर आहेस, टी शर्ट वगैरे बक्षीस आहे, बॅग.
हो, पहिल्यांदाच एवढं आकर्षक बक्षीस आहे.
नक्कीच नक्कीच, शुभेच्छा तुला. ड्रायव्हर नमस्कार. किती वेळ गाडी पळाली आज?
62 मध्ये
काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल? काय सांगाल?
मैदान खूप छान आहे, मैदानाबद्दल काय एक नंबर पळाले,
कशी पळाली गाडी आज? गटाला आज बक्षीस आहे आकर्षक, काय सांगशील?
छान आयोजन नियोजन आहे, मैदान सुद्धा एक नंबर आहे, मस्त, एकदम मस्त.
एक नंबर. फाट्या कशा आहेत काय? एकदम मस्त आहेत. शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद. दादा नमस्कार. नमस्कार, काय नाव आपलं?
संजय प्रभुने, बेलारवाडी.
कुठून आलाय आपण? कसं काय आजचं मैदान कसं काय सांगाल?
एक नंबर, एक नंबर, एक नंबर, ओके ओके,
गट पासला बक्षीस आहेत, काय सांगाल? गाड्या पळायला कसं वाटतात काय?
लय भारी, लय भारी.
लय भारी ना, शुभेच्छा. दादा नमस्कार. किती वेळ गटात गाडी पळाली आज?
66 मध्ये.
काय नाव आपलं?
माझं नाव सुधीर भोसले.
कसं काय आजचं मैदान काय सांगाल?
हा, मैदान चांगलं आहे,
मैदान कसं आहे आजचं? गट पासला बक्षीस आहेत, काय सांगाल?
चांगलं आहे.
चांगलं आहे, शुभेच्छा तुम्हाला आजच्या.